5, 4, 3, 2, 1.
सौंदाणे तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथील बाजीराव मॉर्निंग ग्रुप व मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 7 दिवसाची यात्रा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये काशी, प्रयागराज, अयोध्या, चित्रकूट, बुद्धगया इत्यादी ठिकाणी घेऊन जात आहे.
अयोध्यापती रामचंद्र की
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, रामचंद्र भगवान की.
जय श्रीराम, जय श्रीराम,
यामध्ये 14 जोडपे व 6 वृद्ध महिला पुरुषांचा समावेश आहे. ही यात्रा रेल्वेद्वारे आयोजित केलेली आहे. ही यात्रा यशस्वी होण्यासाठी श्री आबा काका पवार, विकी छाजेड, दादासाहेब पवार, शिवाजी पवार, नारायण दुसाने, आनंदा पवार, भदाणे सर, प्रफुल्ल लाहेर, कांतीलाल छाजेड, प्रवीण क्षत्रिय, गोरख पवार व माधव पवार यांनी विशेष परिश्रम घेतले व सर्व ग्रुपचे नियोजन व यात्रेचे विशेष नियोजन श्री गुलाब कासार यांनी केले आहे. तरी या चांगल्या उपक्रमाचे गावातून व पंचक्रोशीतून कौतुक केले जात आहे.
मॉर्निंग वॉक या ग्रुपने ठरवले होते की अयोध्येत जायचं आहे. त्यानुसार आम्ही नियोजन केलं आणि सर्व फॅमिलीसह जाण्याचं ठरवलं. त्या प्रसंगी सगळे उपस्थित आमच्या गावाचे सरपंच चेतन पवार हे जाण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आले. त्यांच्या हाताने नारळ वाढून आम्ही सुरुवात करीत आहोत. प्रवीण भाऊ, तर बोली घे.
बाजीराव मॉर्निंग ग्रुप तर्फे आमच्या सहज मनात आलं म्हणून आम्ही अयोध्येचा दौरा नियोजित केला. त्यात सगळ्यांना संकल्पना मांडली, सगळ्यांनी होकार दिला व आमच्या विनंतीस मान देऊन सगळेजण आलेत. त्यांचं प्रथमतः बाजीराव मॉर्निंग ग्रुपतर्फे सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर सौंदाण्याचे प्रथम नागरिक चेतनदादा पवार, संजीव बाबा, सगळे बाकी आलेले ग्रामस्थ यांचंही इथे मी सहर्ष स्वागत करतो. आणि आमच्या ग्रुपतर्फे हा दौरा आयोजित केला आहे, त्याबद्दल ग्रुपवाल्याचं त्यातल्या त्यात खास करून आबा काकांच्या नियोजनामुळे हा कार्यक्रम म्हणजे झाला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू रामचंद्र भगवान की सीताराम.
बाजीराव मॉर्निंग ग्रुप यांच्याकडून गेल्या 2 महिन्यापासून आबा काकाचा रोजचा कुरका रोज त्याचं चालू होतं, गुलाबरावच्या मागे सगळ्यांच्या मागे चालू होतं कुरका की आपल्याला जायचं आहे अयोध्या, जायचं आहे अयोध्या, जायचं आहे, हा माणूस पहा, तो माणूस पहा, करा करा करा. मग शेवटी प्रोग्राम कसा फिट करायचा, तर त्यामुळे ते बाबा गुलाबने आम्ही विकी छाजेडनी ही सगळी जी डिझाईन आहे अयोध्याची, ही डिझाईन पूर्ण विकी छाजेड यांनी बनवली आहे आणि त्याला मार्गदर्शन त्यांनी गुलाबने सगळं हातात घेऊन सगळ्यांना हे कसं डिझाईन आहे, त्याच्यानंतर जे विकीने सांगितल्यानंतर ते गुलाबने सगळं प्रोग्राम मॅनेज केला आहे. तरी जे 8 दिवसाचा टूर आहे, एक दिवस आज मुक्काम रेल्वेत आणि शेवटच्या दिवशी एक मुक्काम, असे 6 मुक्काम तिथे हॉटेलमध्ये सर्व आहे, सर्व दर्शन आहेत तिथे. आणि सगळं बाजीराव ग्रुप चालल्यामुळे सर्वांना आनंदच आहे. पण जे काही राहिलेत त्याच्यामुळे आम्ही थोडे नाराज आहेत, नाही तर 40 झाले असते. ते काही त्यांचे प्रॉब्लेम होते विलासरावचे वगैरे, अजून 2-3 जण आहेत. तरी पुढच्या वेळेस आपण सर्व जाऊ, कोणी न चुकता असं. जय सियाराम.
चला चला बसा गाड्यात बसा.
आमच्या सौंदाण्या गावाचे बाजीराव मॉर्निंग ग्रुप यांनी ठरवले होते की प्रभू श्री रामचंद्रांच्या अयोध्या नगरीत जाऊन दर्शन घ्यायचे सहपत्नीक. तसा हा बाजीराव मॉर्निंग ग्रुपचे संपूर्ण सदस्य आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या नगरीत जाण्यासाठी तयार झालेले आहेत. मी प्रभू श्रीरामचंद्रांना एकच प्रार्थना करतो की आमच्या सर्व सदस्यांना सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घरी सोड आणि आमच्या गावासाठी तुमचे आशीर्वाद राहू द्या, असेच मी प्रभू श्रीरामचंद्रांना प्रार्थना करतो आणि थांबतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओके.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
सीता माता की सीता माता की
जय. जय. चलो अयोध्या.
चलो अयोध्या.
बोला राजबा दादा महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
अहो बोली फक्त शुभेच्छा.
प्रवीण भाऊ या.
Happy journey.
चलो, हॅपी जर्नी.
येत नाही.
हा.
अरे बाबा,
अरे, हॅपी जर्नी,
मी गावाचे उपसरपंच या नात्यानं.
हॅपी जर्नी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकर या.
सुखरूप जाऊ द्या, सुखरूप येऊ द्या.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला पण लवकर बोलवा.
तुमच्या नशिबात नाही.
जय श्रीराम.
बोला मग.
डायरेक्ट मनमाड.